डोळे भलतेच बोलके शब्दाआधी बोलू येती, तिचे मोरणीचे मन अंग आषाढ भरती. काही बोलू नये तिशी नुसते डोळ्यांशी बुडावे, आणि बेसावधपणी उभे आभाळ झेलावे, आणि बेसावधपणी उभे आभाळ झेलावे. महाराष्ट्रातले ज्येष्ठ कवी, लोकप्रिय कवी, निसर्ग कवी, श्रेष्ठ मराठी गीतकार पद्मश्री ना धो महानोर यांचे 3 ऑगस्ट 2023 रोजी निधन झाले. खानदेश आणि मराठवाड्याच्या सीमेवर पळसखेड या गावात जन्मलेला हा सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आपल्या शब्दांनी संपूर्ण मराठी रसिकांच्या काळजावर राज्य करून गेला. साहित्य अकादमी, कृषीभूषण, कृषीरत्न, जनस्थान अशा पुरस्कारांनी सन्मानित या मराठी मातेच्या महान सुपुत्राला मानाचा मुजरा आणि भावपूर्ण श्रद्धांजली. ऐकूयात ना धो महानोरांची ही सुंदर कविता, जीवनाची सांगता. मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, मीच माझा एक कल्ली एकटा चालीत गेलो, आडवाटेने पिसाटांच्या परी बेहोश झालो. ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, ना कुठे आधार आणिक ना गतीला अंत होता, मात्र पायीच्या बळाला जागता आवेग होता. ना क्षिती होती कशाची मी मला उधळीत गेलो, अन धुळीच्या लक्तरांची लाज गुंडाळून आलो. मज कळेना चालताना दुःख कैसे फुल झाले, अन कुणाचे दिव्य आशीर्वाद मज घेऊन आले. अक्षरे चुरगाळता मी अमृताचे कुंभ प्यालो, अक्षरे चुरगाळता मी अमृताचे कुंभ प्यालो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो, अन उद्याच्या जीवनाची सांगता घेऊन आलो.